तर मैत्रिणींनो, हे पहा, एकदम आपले वेपर्स एकदम पांढरे सफेद असे झालेले आहेत आणि ह्या बटाटा आणि साबुदाण्याची पापडी ही आपली एकदम काचेसारखी चकचकीत झालेली आहे. तर पहा, पलीकडून माझा हात दिसत असेल. तर आपण आता हे ना तळून पाहू.
तांदळाच्या पापड्या, कुरडया, पापड सर्व काही आपलं झालंय आणि आता आपण सुरू केलेलं आहे साबुदाण्याच्या पापड्या, वेपर्स. तर हे सर्व उपवासाचे पदार्थ. तर हे कसे करायचे आणि किती झटपट असे तयार होतात, तर त्यासाठी मी चूल पेटवून घेतलेली आहे अंगणामध्ये आणि वेपर्सही केलेत आणि पापड्याही केल्यात. तर ह्या कशा पद्धतीने केलेल्या आहेत तर ह्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. वेपर्स आणि साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत बटाट्याचे वेपर्स. तर रात्रीच आम्ही अशा पद्धतीने हे वेपर्स करून आणि रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये भिजायला टाकलेले आहेत. तर पहा किती छान असे कडक झालेले आहेत वेपर्स. तर आपण आता चुलीवर उकळायला ठेवलेलं आहे पाणी आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे वेपर्स उकडून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्या पाण्यामध्ये वेपर्स उकडून घेऊया. तर वेपर्स बनवण्यासाठी आपल्याला असा गोल बटाटा घ्यायचा आहे, थोडासा आकाराने मोठा बटाटा घ्यायचा आहे. तर आपल्याला बनवायचे आहेत आज पाच किलोचे वेपर्स. तर आता ही जे बटाटे सोलायचं आहे त्यांनी सोलून घेऊया सगळे बटाटे आणि संध्याकाळी आपल्याला हे वेपर्स करून पाण्यामध्ये ठेवायचे तुरटी टाकून.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण हे वाळवणाचे पदार्थ नक्की केले पाहिजे घरीच. तर हे आपण छान असे स्टोअर करून ठेवू शकतो, वर्ष दोन वर्ष हे पदार्थ छान असे टिकतात. आणि ज्यावेळी नवरात्र असतो किंवा आपल्याला काही उपवास असतो तर त्यावेळी बाहेरचे पदार्थ आणून खा खा खाण्याचा आपल्याला काही गरज नसते, कारण आपल्याकडे हे पदार्थ स्टोअर असतात. तर आपण कधीही हे तळून आणि खाऊ शकतो उपवासामध्येही.
तर अशा पद्धतीने हे थोडेसे जाडसर चिप्स आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे मग असे एकदम पातळ पण नाही करायचे, एकदम पातळ चिप्स केले ना तर ते कागदासारखे होऊन काळे पडून आणि एकदम कागदासारखे होतात. थोडेसे जाडसर असे केले ना तर वाळल्यानंतर पण थोडंसं व्यवस्थित असे दिसतात.
तर मैत्रिणींनो, आपल्या काही मैत्रिणींचे चिप्स आहे ना लालसर पडतात किंवा काहींचे काळे पडतात, पिवळे पडतात. तर आपण हे नाही चिप्स केल्यानंतर छान असे स्वच्छ पाण्याने खळाखळा धुवून घ्यायचे. तर त्याचा जो चिकटपणा असतो किंवा स्टार्च असतं ते सर्व निघून गेलं पाहिजे.
आणि उकळल्यानंतर त्या चिप्सचा अजूनच स्टार्च निघून जातं आणि मग छान असे चिप्स आपले तयार होतात. तर आपले चिप्स खूप पांढरे सफेद असे तयार होणार आहेत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि पहा आपण कशा पद्धतीने हे चिप्स तयार केलेले आहेत. तर आता आपण हे पाण्यामध्ये ठेवणार आहोत रात्रभर भिजत आणि यामध्ये टाकणार आहोत तुरटी. तर तुरटी आपल्याला बारीक करून टाकायची आहे, एकदम असं बारीक करून टाकायची तुरटी. तर अशा पद्धतीने मी हे ना एकदम छान असे हे वेपर्स धुवून घेतले आणि मग आपण रात्रभर ते भिजत ठेवले. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत तुरटी आणि भरपूर असं पाणी या वेपर्समध्ये ठेवलेलं आहे, कारण ते रात्रीतून भरपूर असे मोठे मोठे होतात.
आणि रात्रभर तुरटीच्या पाण्यामध्ये भिजायला टाकलेले आहेत. तर पहा किती छान असे कडक झालेले आहेत वेपर्स. तर आपण आता चुलीवर उकळायला ठेवलेलं आहे पाणी आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे वेपर्स उकडून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्या पाण्यामध्ये वेपर्स उकडून घेऊया. अजून बसणार आहे त्याच्यात. तर एक बॅच आहे ना मस्त अशी उकडलेली आहे वेपर्सची. तर आता पंधरा मिनिटं आपण हे चांगले उकडून घेतलेत. तर या पाण्यामध्ये मीठही टाकलेलं आहे आणि आता उपसून आपल्याला वाळत घालायचे आहेत. तर आपण केलेले आहे तिथं पाच किलोचे वेपर्स. तर अशा पद्धतीने हे पंधरा मिनिटं वेपर्स उकळले ना तर छान एकदम पांढरे सफेद असे होतात मस्त. शिजलेत आता आपले वेपर्स. अशा पद्धतीने आपण हे वेपर्स उकडून घेतले ना तर याचं सगळं स्टार्च निघून जाऊन आणि छान पांढरे सफेद असे वेपर्स आपले तयार होतात. ही एक बॅच आहे ना आपली उकडलेली आहे आता मस्त. तर उपसून घेऊ आपण ही. बघू आपण. तर वर टेरेसवर अशा पद्धतीने छान असे वेपर्स सुकायला टाकलेत आता.
वाळवणाचे पदार्थ आहे ना सहसा आम्ही इथं वर पण टाकत असतो आणि कधी कधी बाजावर पण टाकत असतो. तर इथं वेपर्स आज वरच टाकलेले आहेत. तर एका दिवसात छान असे वेपर्स आपले सुकलेले आहेत. आणि आता पहा पाच वाजता मी आता हे वेपर्स सगळे गोळा करून घेतले. तर तुम्हाला जवळून दाखवते, एकदम पांढरे सफेद सुंदर असे आपले वेपर्स झालेले आहेत तयार.
संध्याकाळचे सहा वाजलेत आणि सूर्य पहा आणि आपले वेपर्स पहा, छान एकदम पांढरे सफेद असे झालेले आहेत. सगळे गोळा करून घेते आता हे वेपर्स. वेपर्स आहे ना एका दिवसातच कडक असे वाळतात, दोन दोन दिवस वाळू घालायची गरज नाही लागत. पहा किती छान झाले.
तर मैत्रिणींनो, उद्या करणार आहोत आपण साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या. तर त्याही पाच किलोच्या क्वांटिटीमध्ये आहेत आणि तो व्हिडिओ मी यापुढं टाकत आहे.
मस्त पांढरे सफेद वेपर्स आपले तयार झालेले आहेत आणि छान. तर आपल्याला पापड्यात घालण्यासाठी ही बेडगी मिरची कुटून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपले उन्हाळी कामातले वाळवणाचे पदार्थ सुरू आहेत. तर आज वाळवणाच्या पदार्थामध्ये आपण करणार आहोत साबुदाणा पापड. तर साबुदाणा रात्रीच भिजू घातलेला आहे. तर हा एक किलो साबुदाणा आहे आणि आपण त्या साबुदाण्याच्या पापड्यामध्ये घालणार आहोत बटाटे. तर हे चार किलो बटाटे आहेत. तर इथं पाण्यामध्ये ठेवलेत, पण आपल्याला हे घ्यायचे आहे सोलून आणि किसून घ्यायचे आहेत. पण आता अगोदर आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे शिजायला आणि त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिरची आणि मीठ. आणि उपवासाचा पदार्थ असल्यामुळे आपल्याला दुसरं काहीही त्यामध्ये टाकायचं नाही. तर बाहेर चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरच आज मी साबुदाण्याचे पापड करून घेणार आहे. तर चला,
तर आपले बटाटे आहेत चार किलो आणि साबुदाणा आहे एक किलो. तर त्यासाठी आपण पाच लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर हंड्याच्या मापाने आपण पाच लिटर पाणी उकळायला ठेवलंय आणि त्यामध्ये आता मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे.
तर मैत्रिणींनो, हे पाच लिटर पाणी आपण घेतलेलं आहे पापड्यासाठी आणि याच्यामध्ये एक किलो साबुदाणा टाकून घेतलाय. तर आता यामध्ये टाकणार आहोत आपण लाल मिरची. तर ही ठोसर ठोसरच कुटलेली आहे आणि अंदाजानुसार मीठ टाकू. तर आपल्या ह्या पापड्या आहे ना पाच किलोच्या आहेत साबुदाणा आणि बटाट्याच्या. तर त्यासाठी एक किलो साबुदाणा आणि पाच किलो बटाटे आहेत. तर आता हे मी बटाटे अशा पद्धतीने हे सोलून घेतले आणि आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. आणि मग नंतर हा साबुदाणा पूर्ण असं शिजून घ्यायचा आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा किस टाकायचा आहे. तर आता हा शिजेपर्यंत मी या बटाट्याचा किस तयार करणार आहे.
तर सगळे बटाटे शिजून घेते आणि मग नंतर आपण किस करू. तोपर्यंत साबुदाणा चांगला शिजतोय. तर या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या आपल्या पाच किलोचे होणार आहेत. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा किस आहे ना चार किलोचा अशा पद्धतीने हा करून घ्यायचा आहे. आणि आपला साबुदाणा पण छान असा शिजलाय आता. तर मस्त असं शिजलाय साबुदाणा. तर मैत्रिणींनो, हे चार किलो बटाटे किसून घेतलेले आहेत आपण. तर हे छान असे धुवून घ्यायचेत आपल्याला. लाल कमी झाले. आणि ह्या साबुदाणा शिजलाय तर आता हे बटाट्याचा किस याच्यामध्ये आपण टाकून देऊ.
तर साबुदाणा जेव्हा पूर्ण शिजतो तेव्हाच आपल्याला हा बटाट्याचा किस यामध्ये टाकायचा आहे, कारण बटाट्याचा किस पटकन असा शिजतो आणि मग नंतर त्याचा गाळ होत नाही. तर छान असा किस त्यामध्ये राहतो.
असं एकदम छान असा हा किस यामध्ये कालवला गेलेला आहे आणि मिश्रण पण असं झालंय. तर आता आपण दहा मिनिटं याच्यावर झाकण ठेवूया आणि हे थोडंसं शिजून देऊ मिश्रण, आणि मग आपण घालणार आहोत याच्या पापड्या. तर पापड्या घालायची तयारी करूया तोपर्यंत इथं.
तर आपल्याला या पापड्या आहे ना पळीने घालायच्या आहेत. तर या पळी पापड्या आहेत, तर दोघीकून दोघे आता आम्ही या पापड्या घालून घेणार आहोत. तर एकदम झटपट अशा तयार होतात या पापड्या. एक तासामध्ये आपण पाच किलोच्या पापड्या करून घेतो. तर मैत्रिणींनो, खूप छान अशा या पापड्या आपल्या तयार झाल्या आणि त्यामध्ये जी मिरची पावडर टाकलेली आहे ना तर ती खूप छान अशी लाल लाल अशी वर आले आणि ती पण तळल्यावर खूप छान अशी दिसत आहे आणि चवीलाही खूप छान अशा झाल्या या पापड्या.
या पाच किलो मिश्रणाच्या आपले दोन बाजा भरणार आहेत आणि भरपूर अशा पापड्या होतात पाच किलोच्या. तर अशा पद्धतीने या पापड्या जरूर करा, खूप छान लागतात. आणि ज्यावेळी उपवास असतो नवरात्रामध्ये तर त्यावेळी खूप मस्त अशा ला पापड्या लागतात या. तर स्टोअर करून ठेवल्यावर आपण कधीही या तळू शकतो. मुलांनाही छोट्याशा भुकेला आपण या पापड्या अशा तळून देऊ शकतो.
तर खूप कडक ऊन असल्यामुळे ना वाळवणाचे पदार्थ खूप छान असे वाळलेले आहेत. आणि आता या पापड्या आहे ना एकदा दुपारी एकदा उलटल्यानंतर आहे ना परत संध्याकाळपर्यंत ह्या दुसऱ्या बाजूनेही खूप छान अशा वाळल्या. तर पहा आता आपण आपण या पापड्या घेतलेल्या आहेत भरून. तर थोड्याशा उद्या परत उन्हामध्ये ठेवायच्या आहेत या, कारण दिवसभर जरी वाळल्या तरी साबुदाण्यामुळं थोडंसं ओलसरपणा यामध्ये राहत असतो. तर पहा हे दोन असे टोकऱ्या पापड्या आपल्या या झालेल्या आहेत. तर चला आपण आता या काल केलेले वेपर्स आणि आजच्या या साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या आपण तळून पाहूया कशा होतात त्या. तर चला.
तर मैत्रिणींनो, हे पहा एकदम आपले वेपर्स एकदम पांढरे सफेद असे झालेले आहेत आणि ह्या बटाटा आणि साबुदाण्याची पापडी ही आपली एकदम काचेसारखी चकचकीत झालेली आहे. तर पहा पलीकडून माझा हात दिसत असेल. तर आपण आता हे ना तळून पाहू. तर पहा किती छान अशी मस्त फुगलेली आहे साबुदाणा आणि बटाट्याची पापडी. तर साबुदाणा याच्यातला किती मोठा मोठा झालाय. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पहा आपल्या ह्या पापड्या आणि वेफर्स झालेले आहेत उपवासाचे तयार. तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.